तुम्ही बघितलं, इंडियन ग्रॉसरी स्टोअरला गेले, तिथून आले, स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं. मी तुम्हाला ते घाई गडबडीमध्ये दाखवलंच नाही आणि म्हटलं ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहे कॅम्पिंगला घेऊन जाण्यासाठी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे सव्वा एक आणि आज आहे मंगळवार. बेला स्कूलमधनं आली, तिने जेवण केलं आणि झोपलेली आहे. आज वन टाइमच स्कूल असते तिची आणि सकाळपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे मला बाहेर जायला जमलं नाही आणि घरात पण मला कामं होते, तर त्यामुळे ब्लॉगला उशिरा सुरुवात केली मी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आता कॅम्पिंगला जायचं आहे, तर कॅम्पिंगसाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहे मला, म्हणजे खाण्यापिण्याच्या ज्या वस्तू आहे तर त्या घ्यायला जायच्या आहे. आणि त्यासोबतच मनोजचा वाढदिवससुद्धा येत आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा मला काही वस्तू घ्यायच्या आहे आणि काय छान त्याच्या बर्थडेची प्लॅनिंगसुद्धा करायची आहे. तर हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. आणि यावेळेस मी विचार करते मनोजचा बर्थडे छान स्पेशल करूया, म्हणजे नेहमी स्पेशल तर आम्ही सगळ्यांचे करतच असतो, तर त्यांना पण छान वाटणार. तर ते सगळं प्लॅनिंग चालू होतं माझं आणि लिस्टप्रमाणे ज्या ज्या मला वस्तू घ्यायच्या आहेत त्यांच्या बर्थडेच्या वेगळ्या आणि आत्ता ज्या कॅम्पिंगच्या वस्तू मला घ्यायला घ्यायला जायच्या आहे, इवन ग्रॉसरीसुद्धा आहे थोडीफार, तर तीसुद्धा घ्यायची आहे. आणि कॅम्पिंग म्हटलं का थोडंफार मग काही बनवणं वगैरे तर होतंच तिथे, तर मग त्या रिलेटेड मला ज्या वस्तू आहेत त्या घ्यायला जायच्या आहेत आणि हे सगळं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणारच. तर मला जायचं होतं आणि मनोज पण ऑफिसला गेलेले आहे, तर ते येतील साडेचार पाचपर्यंत. तर मग ते आल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर मग मी बाहेर जाणार, कारण की सामान थोडं जास्त असणार आहे आणि गाडी असली तर कसं बरं पडणार आणि म्हणजे पावसाचं पण काही टेन्शन राहणार नाही. आणि परिबेला पण आलेले असते, परिबेला तर आहे पण परीचं टेन्शन राहणार नाही, ती पण सव्वा चारपर्यंत येईल, तिचं पण जेवण वगैरे होऊन जाणार. मग ते सगळे आल्याच्या नंतर मग आम्ही बाहेर जाऊ आणि तसं तुम्हाला मी दाखवेनच. चला मी आता लिस्ट तयार करून घेते आणि नंतर बोलते मी. मगाशी सांगितल्याप्रमाणे मला लिस्ट तयार करायची आहे का काय काय किराणा घेऊन यायचा आहे घरासाठी. तर तसं मी लिस्ट तयार करत होते. तर इथे बेसन संपलं होतं, पोहे थोडेसेच होते, शेंगदाणे संपले होते आणि बाकीचा जो एक्स्ट्राचा किराणा होता तो तसाच होता, म्हणजे मूग, मटकी, चणे, छोले ते होतेच तसे. आणि मग कॅम्पिंगसाठी सुद्धा मला थोडाफार किराणा घेऊन जावं लागणार, म्हणजे आपले थोडेफार मसाले किंवा थोडंफार काय बनवायचं असेल, वरण भात समजा फॉर एक्झाम्पल, तर मग तसा किराणा मला सोबत घेऊन जावं लागणार. आणि कॅम्पिंगवरून आल्यानंतरसुद्धा मला तो किराणा लागणार म्हणून तर तसासुद्धा मी विचार करत होते आणि मग थोड्या जास्तीच्या वस्तू मी घेऊन येणार होते. आणि इथे खालचं सेक्शन पूर्ण चेक करून झालं आणि वरचं मी ओपन करते आणि वरचे डबे पण चेक करत होते का तिथे काही संपलेलं आहे का नाही, पण तिथे सगळंच होतं. आणि बाकीचे जे रिकामे होते अगोदर फरसाणचे डबे ते तसेच होते, तर मग इथे काहीच नव्हतं घ्यायचं मला.
ज्या ज्या गोष्टी मला घ्यायच्या आहेत त्या मी व्यवस्थित मेन्शन केलेल्या आहेत. इव्हन मनोजच्या बर्थडे रिलेटेड मला ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्या पण मी मेन्शन केलेल्या आहेत. आणि आज आहे इंटरनॅशनल टी डे, तर मग टी डे आहे तर म्हटलं चला मी चहा बनवते माझ्यासाठी. आता दुपार झालेली आहे तर मी चार पाच वाजता जो चहा घेते तो मी आत्ता घेते, कारण की मला कळालं आज इंटरनॅशनल टी डे आहे. अरे म्हटलं जे जे टी लवर आहे त्यांना सुद्धा शुभेच्छा, कारण की मला तुम्हाला माहिती आहे दोनच वेळेस मी चहा घेते, पण मला चहा लागतो, थोडासा का असेना पण मला चहा लागतो. तर तुम्हाला सुद्धा मी सर्वांना इन्व्हाइट करते, या मी चहा ठेवते आणि तुम्ही सुद्धा चहाचा आस्वाद घ्या. चला इंडियन स्टोअरला आले आहे मी आणि कोथिंबीर घेते मी आता. कोथिंबीर पण आलेली आहे इथे, फ्रेश कोथिंबीर आहे आणि पनीर तर आहे ऑलरेडी घरी. त्याच्या व्यतिरिक्त मेथी संपलेली आहे, इथे मेथी नाहीये. आणि फरसाण पण घ्यायचं आहे मला, म्हणून सांगितलं फरसाणचे पण तीन चार प्रकार घे, कारण की काय होतं जेवढं पण सामान घेऊन जातो सोबत खाण्यापिण्याचं जे पण असतं ते सगळं संपून जातं. तर ग्रीसला पण आहे ना भरपूर गोष्टी आम्ही घेऊन गेलो होतो, तर तिथे सगळ्या सगळ्या संपल्या होत्या. तर बघते आता या फरसाणचं सेक्शन या साईडला आहे, ते बघते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. काय आवडतं हे आणि हे सिम्पल वाला घ्यायचं का स्पायसी वाला?
हे पप्पालाही आवडतं. आपण हे अम, मध्येच ते अम, ते स्वीट लागते म्हणून मला हे पाहिजे.
सिम्पल वाला ना, ठीक आहे. अजून दुस हां अजून मग अजून कोणते फरसाण आहे?
पण ते अजून भारी व्हायला लागतं. हा, ठीक आहे, आपण गुड डे.
गुड डे बिस्किट घ्यायचं का?
हा.
हो ठीक आहे, घे. गुड डे बिस्किट घेतोय आम्ही. आणि तिथे बघ अजून काय असेल बाबू, एक शेव वगैरे ते बघ ना, आपलं हे घे ना, आपलं ते भुजिया बघ ना समोर, भुजिया बघ त्याचं फर्स्टला फर्स्टला तीन आहे तीन आहे ती तीन आहे तीन तीन आहे ती आलू भुजिया, ती नुसती भुजिया घ्यायची.
मुझे आगे हाय.
हां ती भुजिया, ती भुजिया एकदम मस्त.
आपण ही ट्राय करायचं.
नको बाबू ती एवढी छान नाही लागत. ही भुजिया एक घेतलेली आहे. आणि अजून बघते मी काय घेता येईल मला. ही चना डाळ मला खूप आवडते बघा, ही एक घेते मी माझ्यासाठी चना डाळ.
मी पण इथं प्रेस कर. मला मी म्हटले ना.
आज मंगळवार आहे, नॉर्मली गुरुवारच्या दिवशी फ्रेश भाजीपाला येतो.
हे बघा.
जास्तच घेऊन ठेवलं मी मिरच्या आणि कढीपत्ता पण घेऊ आपण. कढीपत्ता आहे, कढीपत्ता पण एकदम फ्रेश. आणि चपाती घ्यायची का आपल्याला, काय वाटतं?
मला वाटतं घेऊन ठेवूया.
पण हे चांगले लागतात का? चपातीचं मी हे घेतलेलं आहे, कारण की तिथे थोडी आपल्याला पीठ मळून चपात्या वगैरे एवढं तर होणार नाही, पण मग ऐनवेळेस यूज होईल म्हणून मग हे एक पॅकेट घेते मी. आणि पुढे जाऊ आपण. मला बाकीचं ते बेसन पीठ वगैरे पण घ्यायचं. ते कारल्याचं काय
थांब, मी तसंच
फ्रोझन आम्ही घेणार नाही आहोत, कारण की आता एवढा दिवस फ्रोझन राहणार का नाही माहिती नाही. बघा हे फोटो काढून कारलं खाताना दाखवायचं. दोन हजार सव्वीस पर्यंत बाजरा फ्लावर आहे इथे. हे घ्यायचं आपल्याला, बेसन घ्यायचं. बेसन.
मखाण्यांचा चिवडा पण करून टाक.
हो, ते काय घेतलं परिबेलाला आवडतं ना. मी डेट चेक करते, ट्वेंटी सिक्स पर्यंत आहे. अजून अजून हा राईस घ्यायचा आपल्याला, बासमती घ्यायचा आहे. तिकडे आहे तो आपला विटीचा राईस. तर बासमतीमध्ये मी हा विटी मेगा बासमती घेते आणि एकदम छान होतो, मोकळा होतो. अजून मी लिस्ट केली, पोहे घ्यायचे आणि आंबे पण घ्यायचे आपल्याला.
मी तुझा फोटो काढते. जाऊ दे नंतर.
Excuse me, this is Kesar rice.
We only have only
Okay,
Say cheese.
Kesar केसर आंबा आहे. वास तर छान येतोय.
Say cheese. Cheese. घेतले फोटो.
कितने का है?
चौदह पचास.
चौदा पचास.
हाँ, एक किलो से बहुत ज़्यादा होता है, आप देख सकती है।
हाँ, मैं चेक करती हूँ.
हाँ हाँ, कर लीजिए.
पप्पा, आपण हे घ्यायचं?
नाही बाबू, ते घेतले आपण, घेतले मखाने.
घेतली मक्खन.
ओके.
सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि परत आठवते, लिस्ट केली होती, परत आठवते मी काय राहिलं काय राहिलं. आणि बेकिंग सोडा राहून गेला होता, तो लिस्टमध्ये ॲड केला नव्हता मी, पण आठवलं तर आता मी घेते. मी विचार करते आता लसूण घ्यायचं आहे का, कारण की घरात लसूण नाही आहे आता, म्हणजे आहे पण एकच असं असेल. जस्ट घरी आले मी आणि आता सात वाजलेले आहे. स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये डाळ कांदा बनवते, डाळ कांदा, चपात्या आणि भात. आणि मी ऑलरेडी जाताना पीठ मळून ठेवलं होतं, तर म्हटलं अगोदर ना स्वयंपाक करून घेते आणि ज्या ज्या वस्तू मला सोबत घेऊन जायच्या त्या आता घेतलेल्या आहे. अर्धा दाखवल्या, अर्धा दाखवते तुम्हाला आणि नंतर मग मी पटकन ठेवून देणार. चला, तुम्ही बघितलं इंडियन ग्रोसरी स्टोअरला गेले, तिथून आले, स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं. मी तुम्हाला ते घाई गडबडीमध्ये दाखवलंच नाही.
आणि म्हटलं ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहे कॅम्पिंगला घेऊन जाण्यासाठी तर त्या मी तुम्हाला दाखवते. तर नॉर्मली तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का जेव्हा पण असं फिरायला जायचं असेल तर मी असे वेगवेगळे पदार्थ बनवते, पण ते पण मी बनवणार आहे. आता फॉर एक्झाम्पल आता मखाने घेतलेले आहे तर त्याचा चिवडा ते क्रिस्पी करणार किंवा मुरमुऱ्यांचा चिवडा, प्रोटीन बार्स हे तर मी नेहमी घेऊन जात असते, कारण की आपण बाहेर जातो तेव्हा आहे ना आपण खूप चालतो फिरतो, त्यामुळे भूक लागते आणि या सगळ्या ज्या गोष्टी सोबत ठेवल्या तर खूप उपयोगी पडतं. म्हणून मग मी तुम्हाला या ज्या गोष्टी आहेत ना मी नेहमी दाखवत असते. आणि मागच्या वेळेस तुम्ही बघितलं ग्रीसला मी काय पदार्थ बनवून घेऊन गेले होते, पण तेच पदार्थ आता मी रिपीट नाही करणार, त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरे पदार्थ घेऊन जाणार. आणि कॅम्पिंगला जर गेलं तर कसं आपण तिथे राहणार तर थोडा थोडाफार स्वयंपाक सुद्धा होणार तिथे. आणि त्याचबरोबर मग जेव्हा ट्रॅव्हल करू तर मग काही फरसाण वगैरे सुद्धा घेतलेले आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी मखाने घेतलेले आहे, तर याचा पण मी छान चिवडा बनवणार आणि मुरमुरे ऑलरेडी घरी आहे तर त्याचा चिवडा बनवणार. जमलं तर मग बाकीचं काही एक दोन गोष्टी आहेत त्या करेल मी. आणि हे घेतलेलं आहे चपातीचं, आणि तिथे कुठे मग पीठ मळायचं आणि चपात्या करायचा एवढा वेळ पण नसतो. आपण ना कॅम्पिंगला जातोय तिथे स्वयंपाक होईल, पण मग बाकीच्या गोष्टी पण करायच्या आहे, फिरायचं आहे, वेगवेगळे प्लेसेस आम्हाला एक्सप्लोअर करायचे आहे. तर मला पूर्ण वेळ कुकिंगमध्ये असं म्हणजे टाइम वेस्ट करायचा नाहीये, म्हणून मग हे चपाती घेतलेले आहे मी. आणि काही एखादी भाजी किंवा राईस आणि ह्या चपात्या अशा तेल लावून थोड्याशा गरम जरी केल्या ना तरी पण मग चांगलं आहे. आणि हे मी या ज्या चपात्या आहे या मी फर्स्ट टाइम मी यूज करते, तर बघूया. त्यांना जरी मी विचारलं का असं म्हणजे चांगलं लागतं का नाही किंवा असं मैद्याचा फ्लेवर वगैरे येत नाही ना, तर त्यांनी सांगितलं नाही नाही चांगल्या आहेत चपात्या. तर मग मी बघितलं डेट वगैरे बघून सगळं मी चेक केलं आणि मग हे एक पॅकेट घेतलं. आणि या पॅकेटमध्ये पंधरा चपात्या आहे, पंधरा रोटीज दिलेल्या आहे त्यांनी, ते हे एक पॅकेट. आणि त्यानंतर मग फरसाण घेतलेला आहे, भुजिया घेतलेले आहे. त्यानंतर मग हा पंजाबी तडका आणि हे हल्दीरामचे घेतलेले आहे मी. आणि हल्दीरामचे तुम्हाला माहिती प्रोडक्ट्स चांगले असतात, मग ते घेतलं. आणि हे एक बनाना चिप्स आहे ते एक घेतलेलं आहे. बुंदी घेतलेली आहे, ती घरच्यासाठी घेतली होती बुंदी, पण मग ही पण सोबत घेऊन जाऊ. आणि कसं भूक लागते मुलांना, खेळतात, मग हे जर सोबत ठेवलं तर बरं पडतं. त्यानंतर मग ही चना डाळ घेतलेली आहे आणि ही चना डाळ मला खूप आवडते, तर ही एक चना डाळ. परत एक काजू मिक्सचर घेतलेला आहे, हे पण एक मी पॅकेट ठेवणार आहे सोबतच. आणि त्यानंतर ही आलू भुजिया सुद्धा घेतलेली आहे. आणि हे आणि पोहे पण घेतलेले आहे, पोहे पण सोबत घेऊन जाऊ, रवा घेऊन जाऊ सोबत. परत मग मसाले वगैरे थोडेफार हा सगळं घेऊन जाऊ, थोडेफार सगळं मी कॅरी करणार.
आम्ही सगळं घेऊन जाऊ.
आणि हे जर तुम्हाला एवढे पॅकेट दिसत आहे ना तरी पण हे कमी पडणार, म्हणून मग सोबत मी बाकीच्या गोष्टी पण आहे ना घेऊन जाणार आहे. आणि या ज्या वस्तू जर उरल्या तर आपल्याला ना परत घरी घेऊन येत येता येतं. पण मग तिथे कसं, असं नाही का तिथे रेस्टॉरंट वगैरे नाहीये किंवा आम्ही बाहेर खाणार आहोत, बाहेर खाणार नाही आहोत असं नाहीये. तिथे तिथे तिथलं फूड पण आम्ही ट्राय करणार आहोत, बाहेर पण खा खाणार आहोत. पण जेव्हा पण ट्रॅव्हल करतो ना तर आमच्याकडे एक बॅकपॅक असते, त्याच्यामध्ये या सर्व गोष्टी आम्ही ठेवत असतो. भूक लागली तर मग कधी रेस्टॉरंट लांब असेल किंवा एखादं फूड आम्हाला ते खायचं नसेल तर मग त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी हे प्लॅनिंग करत असते. आणि सोबत जेवढं पण वस्तू तुम्ही ठेवणार तेवढ्या चांगल्या. जर कमी पडलं तर मग मग भूक लागते खूप, मग कुठं शोधाशोध करायची, त्यामुळे मग मी या गोष्टी तुम्हाला दाखवते. तर आता या याचं याची जी बॅग आहे ती मी वेगळीच ठेवणार, कारण की जेव्हा मला पॅकिंग करायची असेल तर पटकन ती पिशवी लक्षात येते आणि मग लगेच आपल्याला ठेवता येईल. नाही तर मग मिक्स केलं तर मग परत शोधाशोध शोधाशोध, म्हणून मग तसं नको व्हायला. म्हणून आता दोन बॅग्स आहे. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. या सगळ्या गोष्टी तर मला इम्पॉर्टंट होत्याच, पण त्याच्यापेक्षा पण इम्पॉर्टंट होतं हे मँगोज. हे मँगोज मला महत्त्वाचे होते आणि हे मला घ्यायचेच होते. इथलं जे जवळचं इंडियन स्टोअर आहे तर त्यांनी सांगितलं का कोणतेच मँगोज अवेलेबल नाही, म्हणून आम्ही सेंटरला गेलो होतो तर त्यांनी सांगितलं फक्त केसरच अवेलेबल आहे. म्हणून मग मी हे हा एक बॉक्स घेतला आणि याच्यामध्ये सहा आंबे आहेत. चला या पिशवीमध्ये ना या वस्तू ठेवून देते मी. आणि याच्यामध्ये जो किराणा असतो ना, बेसन पीठ वगैरे ते आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही. कुरकुरे पण आहे, कुरकुऱ्याचं पण विसरले, कुरकुरे पण घेतलेले. याच्यामध्ये बेसन पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, तर ते घरच्यासाठी म्हणून ते नाही दाखवलं मी तुम्हाला. तर आज ट्वेल्थचा रिझल्ट होता आणि जे जे पास झाले तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि कोणाला कमी मार्क्स मिळाले असतील किंवा कोणाचे सब्जेक्ट राहिले असतील तर त्यांना सांगायचं आहे का नाराज होऊ नका. आयुष्य आपलं इथे संपत नाही, आयुष्यामध्ये खूप काही करायचं असतं, पण कधी कधी काही गोष्टी घडत असतात, मग हार मानू नका, मला एवढंच म्हणणं आहे. तेवढ्याच उत्साहाने तुम्ही अभ्यास करा आणि नेक्स्ट टाइम चांगली एक्झाम द्या, नक्कीच तुम्ही पास होणार आणि तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही करायचं असेल तर नक्कीच तुम्ही ते करणार. आणि हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल थांब व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन. You remember, you have to subscribe download.
Bye.